माता की भारत माता की वंदे वंदे.
तर नमस्कार, सुस्वागतम आणि welcome back to channel. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे पंधरा ऑगस्ट आणि दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी एका शाळेला भेट देणार आहोत आणि तिकडे त्या मुलांना भेटणार आहोत, त्यांच्यावर डे स्पेंड करणार आहोत आणि थोडेफार आपण गिफ्ट पण देणार आहोत. तर बघूया कसा दिवस असणार आहे. आणि माझ्याबरोबर आहे दक्षता कॅमेऱ्याच्या मागे आणि सचिन दादा आणि सनी दादा आणि त्यांची फॅमिली तिकडे आता आपली वेट करत आहे. I hope हा दिवस खूपच छान जाणार आहे. तर आता आपण तयारी करत आहोत पंधरा ऑगस्टची आणि आपण आलो आहोत बॅग विकत घेण्यासाठी. आणि दादा तर सकाळपासून आला आणि सगळा मुंबई सेंटरचा बॅग मार्केट आता पालथा घातला आहे त्यांनी. Let's see भेटतात की नाही. तर आता आपण आपले बॅग परचेस केले आहेत आणि सर्व पॅकिंग होत आहे.
मानसाने मानसाशी मानसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना अन हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे, अन पुन्हा पसरव मनावर शुद्धतेचे चांदणे.
माणसाने माणसाशी माणसा सम वागणे हीच आमुची प्रार्थना.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण अ, शालेय दप्तर आणि शैक्षणिक साहित्य वाटण्यासाठी आज आपण आलो आहोत. पहिली शाळा आपण भूतपाडा केली, आता आपण थाळ्याच्या पाड्यावरती आलेलो आहोत. <clears throat> तिथे सर्वांना मुलांनी सगळ्या मुलांनी खूप आनंद केला. आता तोच आनंद आपण देण्यासाठी अ, थाळ्याच्या पाड्यावरती आलो आहोत. तर चला तिथे आपण आता कार्यक्रम करूया.
चलो, तर दादाने सांगितलं तसं एक कार्यक्रम आपला झालाय. आता आपण दुसऱ्या कार्यक्रमासाठी आलो आहोत या स्कूलमध्ये.
उसगाव, मी वाडापाडा येथे राहतो <clears throat> आणि हे माझे मित्र सगळेच आम्ही प्रयास ग्रुपच्या वतीने आलेलो आहोत.
ओके.
ही ही माझी वा- सौ समिता वायडा, ही माझी ताई जाधव ताई, अं, माझा मित्र हितेश मुंबारकर यांची सौ
हो का?
मुंबारकर, माझा मित्र भागेश चौधरी आणि तो सूरज नगरकर. आम्ही सगळे प्रयास ग्रुपच्या वतीने इथे आलेलो आहोत. जरी आम्ही इथे थोडके असलो तरी आमच्या पाठी भरपूर जणांनी, एवढ्या जणांनी मदत केली, त्या मदतीचा आम्ही इथे येऊन आलेलो आहोत. <clears throat> बाकीच्या लोकांना काय, मी स्वतः जिल्हा परिषद शाळेत शिकलेलो आहे, तुमच्यासारखाच बिना चपलेचा आणि बॅग नसलेल्या <clears throat> पिशवी घेऊन मी सुद्धा शाळेत आलेलो आहोत.
ऐका ऐका काय सांगतात ते.
तुम्हाला तरी दोन शिक्षक आहेत, अजून ताई पण मदतीला आहे. माझ्याकडे एकच शिक्षिका होत्या, अंजली मॅडम, त्या अ, अंधेरावरून यायच्या, एवढा लांब प्रवास करून ना, तरी मुलं नसल्यावर त्या आम्ही <clears throat> madam आणि मी आम्ही अ, जे पातळी वगैरे असायचे लांब लांब तिकडे जाऊन मुलांना आणायचो. त्याच्यानंतर आमचा हा प्रवास तो ह्या ज्या शाळेने आम्हाला जे दिलं, आता मी चांगल्या, आम्ही इथले सगळे चांगल्या ह्याच्यावरती आहोत, त्या शाळेने जे दिलं त्याला आम्ही काहीतरी द्यावं या हेतूने प्रयास हा ग्रुप आम्ही हे चालू केलेला आहे. का मुलांना बेसिक गोष्टी ज्या तळागाळात मिळत नाहीत, <clears throat> सगळ्यात महत्त्वाचे बॅग बॅग त्याच्यानंतर शैक्षणिक साहित्य, तर आम्ही देण्याला आलेलो आहोत. तुम्ही आम्हाला इथे बोलावलं त्याच्याबद्दल आभार. Thank you so much. <laughs> आपण चालू.
तुम्ही जे तेवढं कमी आहे. वायडाबाईंचा तुम्ही?
हा, मी सचिन वायडा.
ओके. हा, मी वायडाबाईंची खास मैत्रीण.
धन्यवाद.
हे फोटो.
आम्ही टेंबीपाड्याला एकत्र होतो.
अरे
मित्रांनो, आपण शहरामध्ये राहतो, जिथे शाळेच्या बॅग्स, स्टेशनरी साहित्य आणि शिक्षणाच्या सुविधा सहजपणे उपलब्ध असतात. पण इथे आपल्या काही लहान भावंडांना अशा सुविधा मिळवणे स्वप्नासारखे वाटते. त्यांच्याशी शाळेची बॅग आणि एक छोटेसे नोटबुक मिळवणे याचा आनंद अवर्णनीय असतो. आज आपण या मुलांना त्यांच्या शिक्षणाच्या प्रवासात एक छोटीशी मदत देण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या प्रयास ग्रुपने यंदा स्वातंत्र्य दिनानिमित्त त्यांच्या स्वप्नांना पंख देण्यासाठी स्कूल बॅग्स आणि स्टेशनरी साहित्याचे वाटप करण्याचे उपक्रम हाती घेतला होता आणि तो व्यवस्थित पारही पडला. <laughs> जेव्हा हे विद्यार्थी नवीन बॅग्स खांद्यावर टाकून जेव्हा शाळेत जातील ना, तेव्हा त्यांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर फुललेल्या गोड हसण्यात दिसेल आणि तो क्षण आणि तो क्षण त्यांच्यासाठी स्फूर्तिदायक आणि त्यांची शैक्षणिक आवड वाढवणार असेल. आपल्या सर्वांचे आभार. आपल्या सर्वांच्या या छोट्याशा प्रयत्नामुळे आपण केवळ शाळेतील सुविधा पुरवत आहोत असे नाही, तर त्यांच्या मनात एक आपण बिंबवत आहोत की मी देखील मी देखील काहीतरी मोठं करू शकतो, असा आत्मविश्वास आपण निर्माण करून देत आहोत. त्यांच्या डोळ्यातील चमक पाहून आपणही आनंदित होणार आहोत आणि हा जो क्षण असणार आहे तो आपल्यासाठी अभिमानास्पद असणार आहे. आज या स्वातंत्र्य दिनानिमित्ताने आपण त्यांना केवळ वस्तू देत नाही, तर एक विश्वास देतोय की त्यांच्या शिक्षणाचा मार्ग सहज, सोपा आणि आनंददायी होणार आहे. चला, त्यांच्या उज्ज्वल भविष्याची गाठ बांधूया आणि त्यांच्या स्वप्नांना साकार करूया. जय हिंद.